कुठली राजकीय घडामोड घडली याच्या पाठीमागे?
डावलला हा विषयच नाही, डावलल्याचा काही विषय नव्हता. माझं बी फॉर्मला ऑलरेडी नाव होतं आणि मा आपले पालकमंत्री प्रतापजी सरनाईक असतील, सावंतसाहेब असतील, माझ्या उमेदवारीसाठी जिल्ह्यातील सर्व शिवसैनिक, धाराशिव तालुक्यातील सगळे आमचे पदाधिकारी असतील, ही सगळ्यांचा विजय आहे. आणि हा जो विजय आहे हा महायुतीचा विजय आहे. आणि मी केलेलं विकास काम, मी केलेली पक्षाची एकनिष्ठ एकनिष्ठता व आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा आमचे पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेबांचे मनापासून आभार व प्रताप सरनाईक साहेब व सावंत साहेब यांच्या माध्यमातून मी पुढे जाणार आहे. आणि महायुतीमध्ये राणा राणादादा यांच्या सहकार्याने मी महायुतीचा एक आज अधिकृत उमेदवार म्हणून आपल्या समोर आलेलो आहे.
नेमकं काय घडलं होतं?
काय नेमकं काय घडलं होतं नेमकं?
काही थोडं असतंय पक्षामध्ये, काय काहीच नाही झालेलं
नाही, तुमची
नाही नाही ब- बा-
असं, काय घडायचं
भाषा अचानक बदलली आज लगेच. नाही, काल जे होतं ते सूर बदलला आज.
असं काही नाही आमचं. काय सूर सूरचा काही विषयच नाही, सुराचा सूर हेच आहे.
तर काल आयात उमेदवार असं बरंच काही काही बोलत होता तुम्ही.
पण तुमच्याकडे तुमच्याकडे भारतीय जनता पार्टीचा
लोक आता सगळे बोलत असतात, मी थोडंच बोललो.
भारतीय जनता पा नाही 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 अजितराव, भारतीय जनता पार्टीचा उमेदवार देण्यात आला होता, त्याच्यामुळेच तुमच्याही
असतेच घरात बी भांडण असतात प्रत्येकाचे. नाही दिलाच नाही ना. भारतीय जनता पार्टीचा असता तरी मला दिलाच नसतं ना.
नाही नाही प्रश्न माझा आहे की भारतीय जनता
ए फॉर्म दिला गेला ना त्यांना.
हा दिला असेल पण दिला ना, मला न्याय दिला ना, याच्यापेक्षा काय पुढे.
चल ओके.